लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची.
आईला माझ्या गावची यात्रा जवळ आली का मला ते गाणं नेहमी आठवतं. अगदी ते गाणं कोणत्या शायराने लिहिलं मला माहिती नाहीये, पण अतिशय सुंदर गाणं आहे आणि खरोखर त्या गाण्याचे जे बोल आहे, येती वर्षाला गावाची यात्रा, येती वर्षाला गावाची यात्रा, एका यात्रेला पुढारी सतरा, एका यात्रेला पुढारी सतरा, छाती काढून आयटीत चाल र घरू घर पुढारी झालं, छाती काढून आयटीत चाल र घरू घर पुढारी झालं. एका गावाला साडेतीन आळ्या, एका आळीला चार चार बोळ्या, गोळे घालून कुलुपा तोडलं रे घरू घर पुढारी झालं. काय लोक आहे ना अकरा रुपये एकावन्न रुपये वर्गणी देते, पण असा रुबाब राहतो त्या लोकांचा. आणि जे काही पंचमंडळी किंवा माझ्यासारखा सरपंच माणूस पुढाकार घेऊन काम करतो ना, तर त्याला नको नको ते बोलणे खावं लागत. पण आता काय करणार आहे, सरपंच पद आहे आपल्याकडं. आता जातो माझा मित्र आहे ना शिरप्या, त्याला जोडीदार घेतो आणि याडावाकडा तमाशा आता ठरवावा लागेल आम्हाला आता. या. आता रात्री गोंधळाला गेलता काय नु शिरपतराव? अ शिरपतराव
कोण आहे ग?
कोण आहे ग? अरे सगळ्या मुराळ्याच दिसत त्याला. ए कोण आहे रे म्हण, सरपंच आहे.
हम्म. हं?
अरे बाबा गावची यात्रा आहे.
सरपंच.
हा
बसा.
अरे काही काळजी आहे का नाही का? सगळी सरपंचानीच काळजी करायची रे यात्रेची.
काय तुला मत सुटली बा माहिती
हा ना, नाव दे फेकत रे टोपीला.
नाही हो.
हा
नाही जमत मला बघत काय म्हणता बोला, काय झोप लागते.
अरे येडावाकडा तमाशा ठरावा लागेल. लोक आहे ना बाबा अकरा रुपये एकवीस रुपये एकावन्न रुपये वर्गणी देते, पण लय रुबाब करते रे. तमाशा चांगला झाला नाही का?
बरं, पैसे बिसे किती जमले?
काय पन्नास साठ हजार आहे आणि मागचे पाच हजार रुपये उरलेले.
अहो, पे करा एकावन्न रुपयाची पावती.
हा एक्कावन्न. अरे शोभत का?
हं?
हा
मग दिला मागच्या टायमाला मग पाच पाच हजारची पावती फाडली. काय ते तमाशे गोमाशे करते.
म्हणजे आता तू बी असा बोलायला लागला का गावातल्या गावंढळ लोकांसारखा?
हं?
अरे आपण जबाबदार लोक आहे गावातले. हा
आता तुम्ही तर तेव्हा लय उड्या हाणते सरपंच बाबा.
आणि मग हा
माझ्या काळात आहे ना पाच पाच लाखाचे तमाशे आणले आपण.
अरे माहिती आहे ना मला, पण ते अरे तेव्हा ते रसिक लोक तसे होते, म्हणजे ऐकायचे लोक पहाटपर्यंत तमाशे ऐकायचे.
कोणाचा हात नाही पसरवला आपण.
आता आहे ना लोकांना एक दीड तास सुद्धा बसायला बसले का कमराला कळ लागते लोकांच्या.
प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल झाला, प्रत्येकाला हा तमाशा आवडतो आता.
मग आता मग तमाशा बंद केला असता ती आले ते चार पाच डी गावामध्ये.
नाही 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 नाही.
प्रत्येक गलीमध्ये इकडे लावून द्यायचं, तिकडे नाचा तिकडे प्या.
तमाशा आहे ना, मी आहे ना आता चार सहा महिने झाले ना, तेव्हा वडांगली खडांगलीला गेलो होतो.
बर.
चंपाबाईचा तमाशा मस्त आहे, मुंबईची पार्टी आहे चंपा.
चंपा. ते तुम्ही जत्रा भरवती, जत्रा तुम्ही भरा, तमाशा तुम्ही पहा.
म्हणजे म्हणजे
नाही जमणार आपल्या जण ते.
अरे तू तमाशा तर पाय. त्या दिवशी आहे ना माझी चूक झाली, तुला घेऊन वडांगली खडांगलीला घेऊन गेलो असतो ना.
त- अरे तुम्ही गावचा पैसा मध्ये घेतात आहे, पण मग मला कुठे नेले तमाशा पाहायला?
माझ्यावर भरोसा आहे ना तुझा. अरे गंमत म्हणजे गंमतच आहे.
हं?
हा.
काय नाव? चंपा.
चंपा.
चंपा मुंबईकर.
हा, चंपा मुंबईकर. गोरटेली बाई अशी उच्ची पुरी ती मस्त आहे ना, पाच सहा नाचणी पण आहे तिच्याकडं. एकदम टॉप गंमत झाली, मी शेवटपर्यंत ऐकली.
अ बाई, तुम्हाला जर सांगायचं ठरला तमाशा तर गजराबाईचं सांगा.
हा. कोण गजराबाई?
ग- ग- गजराबाई.
अरे हा, नाही पाहिले ते एकदा एका ठिकाणी मी ऐकून आहे थोडस. अरे बोगस बाई आहे ती.
नाही नाही, काहीच बाई चांगली ती. जर तुम्ही गजराबाईचा तमाशा सांगत असतील तर आपली वरांगणी भेटेल तुम्हाला एकावन्न रुपये.
हा. हा. हम्म.
नसेल तुम्ही ते चंपाबाईचा तमाशा मी गावात होऊन जाणार नाही.
तू कधी अशी दादागिरीची बात नको करा जाऊ रा.
मी नारे मोरे दारू पाजून तमाशा नाही करणार करीन मग. तुला माहिती आहे मी गावात उलटाच माणूस आहे का नाही?
शो शोभतं का तुला हे असं बोलणं शिरपतराव? बरं तुझं काय म्हणणं आहे मग, गजराबाईचं आहे का? अरे पण ते चंपाला बी मी शब्द दिला होता थोडासा वजरता, म्हणजे अजून ही सर्व्हिस काही देईल नाही.
गजराबाई. तिला काय सुपारी सांगितलं तुला अंदाजे? चंपा अंदाजे तरी किती घेतली ती त्या दिवशी किती होती रे?
सुपरीचं ठरलंच नाही फक्त. तरी लाख सव्वा लाख रुपये घेईल.
नाही, ही ना दोन लाख रुपये घेईन, पण खेळ करून दाखव.
अरे मग पुन्हा काही शिल्लक बी राहिले पाहिजे ना, आपल्याला मंदिराचं काम करायचंय पुन्हा.
परत वरांनी काढू आपण.
नाही बाबा, घडी घडी वरणी देते नाही लोक.
परत त्या वरांनी आपले ना काय तुम्हाला एकवीस अकरा फाडायची फाडा, पण मंदिर असं टोलेजन करायचं आपल्याला का परत वांदच नाही.
हा हा हा. नाही तू ये ना,
दहा गावात असं मंदिर नाही झालं पाहिजे, असं मंदिर बनवायचं आपल्याला.
तू ये ना हाऊस बडी खर्ची थोडी अशी भानगडी. खुशाल म्हणतो ये गा- केवढीची पावती फाडायची?
आता जत्रेला फाडा एकावन्न रुपये.
हा. हा, फाडा एकावन्न रुपयाची. काय होतं रे एकावन्न रुपयामध्ये?
काय होतं म्हणजे आता प्रत्येकाने एका एकावन्न दिलं तर किती होती?
हा. अरे पन्नास रुपये एकावन्न रुपये पोरायच्या हातात द्यावा लागत त्या दहा दहा रुपयाच्या पाच गुल्फ्या आहेत त्या पन्नास रुपयाच्या.
अरे भाऊ, पाच हजार एकावन्नची पावती फाडवर मी म्हणतोय.
पाच हजार एकावन्न का असं म्हण ना.
हा, पण मग तो तमाशा पाहिजे कांचा गाजराबाई.
बरं चाल, मी जरी चंपाचं म्हणतो ना, चंपाला काय असून चंपाचं काय घेऊन खाल्लं नाही, सर काय दिलं नाही तिला.
हा
तू काय तो नगरची ना, मग चाल, तिच्या कुठं भेटेल ती आता?
हा. आ, मला माहिती रावठी ना, मी जातो.
रावटी माहिती आहे ना?
काय जातो रावठी.
आणि चालतं मग.
राहिला ती ना मळ्यात ती वस्तू राहत.
कुठं भेटेल तिला फोन बिन कर तिला वाटल्यास.
काल फोन करायचं, काल परवा दिवशी मी तिच्या घरून जेवून येले ती मळ्यात.
मग चल.
पण या बाय शक्यतो आहे ना सव्वा लाख दीड लाख नको हे करू, लाखामध्ये लाखाच्या आत हे कर. हा
जग कलाकार लई भाऊ,
बरं चल तिथे गेलो बोलू आता.
दहा पंधरा बाय.
हा का?
हा
अरे नाट भाजन म्हणून लावायचे, दहा बाय असले पंधरा बाय असल्या दुसऱ्या दिवशी काय लोकांना भाकरी लागते नाही का?
पुरी असे जेवण आहे ना, लय हालत लय हालत.
हा का? चल.
स्वतः जर मालकीन जर टेजवर आलं ना टेजवर किती होत नाही
हम्म. चांगली गोष्ट आहे, चालू तू म्हणशील ते पूर्व दिशा. चल लोकायला आवडला पाहिजे, आपल्याला आवडून काय उपयोग नाही.
नाही आपल्याला तमाशावरून मंदिराला पैसे उरले पाहिजे.
हा त्याच्यासाठी तुला होतो ना लाखाच्या आतच मग बजेट आपल्याला आहे. हा
बाई रात्री अं, त्या मानानं आपल्याला सुपारी बी पार वाढली आणि माणसांनी मारा मारा नाही, भांडणं नाही, काय नाही.
हा नाही ते गाव गाव लय भारी होत.
या असं गाव पाहिजे बाई. त्या गावाला आदर्श गाव पुरस्कार मिळेल.
हा ना, अजिबात कटकट नाही, मटमट नाही.
मग कटकट नाही, मटमट नाही. हा बाई, किती सत्कार किती सत्कार, तो चार दोन तास सत्कार चालला आपल्याला तमाशाच लय पार वाढला.
नाही तर काय काय ठिकाणी लय विचित्र राहते बाई. हा
आणि हे काय गोर सुटला काय
याला कायची झोप लागली बाई?
काय माहिती बाई, त्याला कायमची काळ झोप लागती.
मी तर म्हणते याला आहे ना बाई, लय याला बदलूनच टाकावा आता.
याची झोप काय सांगते काय नाही.
मस्त पडले दुसरे नाचणारे.
हा बाई, मग
हा नकोच निसता झोपा काढितो.
नाही झोपा म्हणजे याची झोपच काय सांगते मला तीच कळत नाही बाई.
बरं पडल्या पडल्या गोर तो मग
हा झोपा पायी इतकी चांगली नाचणारी होती तर ती निघून गेली दुसऱ्याचा हात धरून.
त्याची बायको ना.
हा आणि हे बसले इड मेंग्या वानाचं.
हा हा झोपा काढितो आणि रात्रीची बायांक पाहतो.
हा बाई, हे आहे थर्ड क्लासच आहे.
हा
याच्याकून जर बायकोची सेवा झाली असती ती काल दुसऱ्या बरोबर गेली असती.
हम्म
ही भंगार वाहनाचं याचं काही खरं खरं नाही बाई.
पण मग काही म्हणा बाई, तमाशाचं नावच आहे.
ये हा मग हे कोण आले बाई तोकडे आज?
यायला मस्त आराम चालला. हे आहे का? हे बाय आहे का? आणि हे?
राम राम.
राम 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 राम.
बसा बसा. कुठले पाहुणे?
पाहुणे हाजूवाडी
तुमची आहे पण लहान पोराची होती.
ती लहान पोरांची आहे, मोठ्या बोकीन दळणला नाही. बसा वर बस.
आता खाली बस मांडी घालून.
बरं खाली बसा, तसं काही नाही, पण माया मातानं वर बसले तर बरं वाटलं आमच्या जीवाला.
बस बरोबर.
हो अहो त्याला द्या ना उठून, तिथं बसून
हे कोण आहे?
हलवा हलवा त्याला हलवा.
हलवा बरं त्याला.
अरे
तो
नाच आहे
पण ते झोप मोडणं पाप आहे ना.
आमचं नाच आहे,
अहो नाच आहे आमचा, उठवा.
नाचा ओ नाचा
नाच आहे तो. हा
आका हे आका
अक्का.
बाबूराव नाचा आहे तो, बाबूराव नाचा म्हणून.
हा हा
हा
आकाच म्हणतो ना.
बाबू नाचा.
आका उठा. झोपू रे मला.
हा त्याच्यात झोपू द्या मला म्हणते.
ए बाबूराव बाबिया, अरे तुला काय माणसं कोणचं काय कळत्या का नाही?
हा काय
मग
अहो सरपंच आहे मी, सरपंच आहे.
तो सरपंच आहे.
हा ना
अरे आम्ही आख्या महाराष्ट्रात तमाशे करतो आणि तुझ्यासारखे सरपंच रोज येते आमच्याकडे.
बर मग
ए तमासगीर लय पट्टीचा गाणारा, उठून बस.
ते हे शोभत का? अरे आम्ही कलेक्टर कचेरीत गेलो तर कलेक्टर आम्हाला बसायला खुर्ची
शांत सांग नाही तर लाविली येते एखादी
बाई मा माझं तो ऐकत नाही, तुम्ही
देतो.
हं?
झापा थोडं
हे?
हा काय माणसांसमोर हा काय कच्ची करतो काय?
झापा म्हणजे मग तुमच्या.
उठून बस, उठ उठ.
उठ, काय झालं अगे?
नका नका मारू नका, जाऊ द्या.
नाही नाही तो तो आहे ना रट्टे
तुम्ही ना मालकी राहू द्या वस्तू आमच्याच आहे.
हे कोणाच आहे हे पाकिट?
राहू दे.
तंबाखूचे द्या इकडे.
हाय ना रट्टी खाय होती येईल
रट्टे खाय म्हणे हा रात्रीच मी लय जोड.
सरपंच
अरे तू उठून बस ना.
आता बस नाही ना हो.
अरे पार त्या ढुंगणावर ऊन पडलं, अख्खं ढुंगण शेकलं.
हो धराव इकडून सावली द्या इकडे.
हा?
हा उतरा ना.
उचला उचला बा बुवा तरी किती काही.
नाही नाही एवढं नाही नाही
म्हणजे
अहो उचला.
पाहिलं का हे शोभत का सरपंचाला बाजूला लावून राहिलं?
अहो उचला हो, उचला.
शिरपतराव दुसरा तमाशा पाहू चला आपण.
अहो हजार रुपयाने कमी घेईल मी हो, हजार रुपये कमी घेणार.
हो दुसरी पार्टी पाहू चल.
चला.
हजार रुपये कमी ठरवणार तुम्ही कोणी?
जसं काय यायच्या नवऱ्याचा तमाशा.
हो नीट बोला मालकी. हा मी परत तुम्ही हजार बोले ना तुमचा बस काम नाही करणार.
खाली उतर.
हा
काय करूच नको.
अरे तू आज आत्ता जाय, आत्ता संध्याकाळी जा, आता तर
हा परत बाई सांगितलं.
सरपंच
आत्ता जाय.
हा
तो चंपाबाईचा नंबर आहे ना बघा.
अरे तुला तेच म्हणत होतो, आ- आल्या आल्या माझा
हा?
हो असं काय करते आहो, त्याच काही येड्याच्या
अपमान केला.
मग आमच्या सरपंच काय मान सन्मान आहे का नाही?
नादी लागत आहे.
हं?
उचला उचल ती बाज उचल रे, उचल बाज.
हा?
या बाई, या असा ढिल्ला आहे, या असा ढिल्ला आहे.
धरल्या काय?
हे आपल्यालाच काही गरज झाली व.
काय
हा
ये इकडं.
इकडे द्या सावलीला.
वा इकडं असं फिरा.
अवघड आहे उचला उचला का मान.
हा
आ, या हो, इकडे येऊ जरा.
बस बस.
तू काय माग त्यांना सांगायला काय?
नाही आता बस बसू का इकडं आता?
हा बसा
सरका तिकडे तुम्ही,
हा बसा.
बसा.
सरका तिकडे, तिकडं तिकडे शेजारी बसा.
इकडं बसलं असतं ना.
अहो इकडे काय तुम्ही ना.
I, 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 I. ए, रे मग आता काय आहे
काय झालं रात्री ना इतकं नाचलो ना.
याची भानगड, याची भानगड काय झाली, याची बायको गेली लोका माग आणि दुसरे सरपंच पाटील कुणी येते ना तर त्यांना माझ्याजवळ बसायचं राहतं, पण हा मधीच बुच्चान मारितो.
हा
हा बुचनाळ्या
हे आलं लक्षात माझ्यावाले?
सरपंच
हम्म?
हा का काही मूळ आला का काही काय माहिती बाई, जीत लागलाय आपल्याला.
आपण मागच्या वर्षी तमाशाला गेलो, मालकी जायची छटून बसली होती आपल्या गावात.
हम्म. अरे मग अजून बी बसू शकतो ना. हा झोपेल होता तोच बरा होतो. झोपू दे. ए काय काय नाही म्हणे बाबूराव, झोप घे, झोपून घे.
जाय तिकडं माग जाय, पळ तिकडं पालथा भाई,
होय, तुम्ही कोण सांगणार मला झोपून?
पक्का पालथ्या नशिबाचा आहे.
अरे झोप ना बाबा. आम्ही
मालकींचं ऐकावं लागत मला.
अरे गप ना, काय तोंड करीतो,
गप काय
होय
पसर ना
किती तोंडाळ आहे
सरपंच चला.
पसर ना. तोही रात्रीची उतारली का नाही?
याय तो धडाधड टोले खाऊ राहिला.
याच्यामुळे माग बी दोन गिरायक परत गेलं बरं
नका नका सुपर नको, सुपर
हा
का.
द्यायचं ना आपण. चला सुपर
हा
हो बसा.
द्यायचं तर चंपाचा भाऊ.
या बाय आम्हाला चंपा मॅडमचा नंबर आहे आमच्याकडे, आम्ही चाललो तिकडे. या या अशी वागणूक ना असा आमचा अपमान.
चला चला
अहो नका येड्यापणा करू, बसा.
हं?
आमच्या गावची शान चला
अहो मी काय म्हणते
हा.
बाय हा लयच
चला चला.
ऐका, नाही या पालथ्याला काढूनच टाका, नका जाऊ.
पालथाय ग शांता, हा लयच पालथाय. हं?
ऐका तुम्ही, आमचा एक आमच्या फडाचं लय नाव आहे मोठं. आमच्या मालकीचं नाव मालकीचं ना
अरे उठ ना, उठ उठ ना, त्यांना धर ना, बोलव ना माग.
काय करू? जाऊ दे बा,
जाऊ दे आता या बाय
महाराष्ट्रात नाव गाजत.
त्याला गरज आहे आपल्याला काय
या बाईच्या तोंडाकडे पाहतो आपण बर का.
ते निघून गेल्यावर काय गुफाची का?
नाही नको
शिरपतराव ऐक, अरे खळ खळ करते जाऊ दे. ते चंपाचं आहे ना मुंबईची मोठी पार्टी ती.
चला.
अहो मालकीन बाई सांगा काही.
अहो बसा ना, या ना, काय करते येड्यावानी?
आणि तुला जे सांगितलं ना
ए वय त्यांना पाणी आण वय.
कोण?
त्याच्या आत ठरायचं
मी नाही मालक पडू द्या.
वय रे बुटाकण्या जाय ना पटक्यान.
आलं का लक्षात? हा, बरं बरं बस.
उठ ना, जाय ना.
पकाना पालथाय हा, पका पालथा लागला माहित.
हो बसा तुम्ही बसा बसा इकडे बसा
बायकोला मूळ आला आणि आता हा का आपल्या फडाला मूळ येतो
बसा
हा मग असं काही ये
का काय काय नाही.
सरका तिकडे सरका.
मग मग बसा.
आता कसं झालं
ठरवा.
बरं सांगा तुम्ही कोणत्या गावचे, घ्या विचारून मालकीनला.
काय
तुम्हाला सविस्तर सांगतो.
हा सविस्तर सांगा.
हे आमच्या गावचे सरपंच, माझे सरपंच आहे.
हा हा. माझी म्हणजे
म्हणजे मागच्या टायमाला सरपंच होतो, आता नाही.
मागच्या टायमाला होऊन जाईल.
हा का? हा.
माझी आजी काही फरक कळतो का नाही? आज
आणि तुम्ही कोण आहे तुम्ही कोण आहे तुम्ही कोण आहे तुम्ही?
आता आम्हाला काय कळत होत त्याच्यामध्ये.
मी त्यांचा मित्र आहे.
म्हणजे तुम्हाला गावाने पाठवलं का तुम्हाला?
नाही नाही, मी गावचा कारभार आहे ना, ग्रामपंचायत शिपाई आहे.
हा तू शिपाई आणि हा माजी सरपंच.
सगळं मी पाहतो. हो. आणि आमचा आमचा मेन सरपंच आहे ना,
आणि तुम्ही आम्हाला ठरवलं आले का? हा.
हा
तो जायले ब- चार धामला यात्रेला, तो म्हणे जत्रा करून घ्या माझे सरपंच.
हा का? अच्छा
त्यांचा फोन आला, सगळी जबाबदारी माझ्यावर टाकली त्यांनी.
बर बर
आणि मग हा मित्र आहे माझा, म्हटलं चाल भाऊ तुझ्या ओळखी पाळखी.
बरे बर.
तर आमचं गाव काय एवढं मोठं नाही,
छोटं गाव आहे बा.
तरी
छोटं गाव.
किती लोकसंख्या?
किती लोकसंख्या आहे?
मी बोलते तोंड नको मारू मधी मधी.
आमच्या गावा हे कोण मालक आहे का मग?
नाही नाही नाचे बाबू नाच्या नाच्या आहे तो बाबू नाच्या.
बरं सांगा सुपारीचं. बाबा तुमच्या आमच्या गावची पद्धत सांगतो.
हा
आमच्या गावात कमसे कम अं, हजार ते बाराशे लोक आहे.
फक्त.
हो, छोटं गाव आहे आमचं.
तेवढ्यालाच पाहायचं ना आमचा तमाशा
हां हां, तर ते आम्ही दीडशे लोक तुझे शिट्या मारायला.
हं.
खालून.
बर.
म्हणजे त्यांना गाणं जर आवडलं ना तर शिट्ट्या मारी त्या मग.
हा
तर मागच्या टायमाला तमाशा आणला, शिट्या नाही वाजवल्या, बाय नाराज झाल्या.
हा बरोबर.
हां, खालून शिट्या वाजल्याशिवाय वर टेजवर.
अहो मग आम्हाला तुम तुम्ही आमच्या जर कलेला जर दाद दिली खालून तर आम्हाला बरं वाटत ना.
बरोबर आहे ना?
मग
तर आम्ही ना अडीचशे रुपये रोजा नाही ना, आम्ही तेवढे ब- पोरं ठुले शिट्या मारायला खालून.
हा अडीचशे रुपये रोजाने मग चांगली वर्गणी जमा होती तुमच्या गावाला.
हो. नाही, तुम्हाला कमी देऊ बा, पोरांना जास्त देऊ.
हा ना.
बरं तुमचं काय रेट आहे?
म्हणजे पोर आमच्या कुदले पाहिजे का?
अहो तसं नाही हो नाचे, हे काय म्हणतो
मग
तो मग कुठं सरपंच फक्त, बाकी नाही.
का बरं
काय चुकलं तर?
ना आम्ही काय चुकतोय?
हे चुकलं काय तर? बरं सांगा तुमचा का,
तुम्ही फक्त चुकू नका. हा
बरं सांगा तुमचा रेट बीट काय आहे?
आता रेटचं तुमची काय कॅपॅसिटी काय मला सांगा, म्हणजे आम्हाला बोलायला.
नाही तुमचा शब्द ऐकू द्या ना आम्हाला.
ए बा एका रात्रीत आम्ही घेऊ दीड लाख रुपये.
दोन लाख मध्ये.
आयलं ते पाटलाचं घोडून खासदार उड, तू मालक आहे का?
अय तू शांत बस ना थोडा बाबा. मालकीन बोलू राहिली ना आता.
अहो त्या कवर बोलायला लय टाइम लागतो.
अरे माझ्या देखत चपाचप टोले खाऊ राहिला तू. हा गप बस ना बाबू नाच्या, हसतो पुन्हा.
बाबू नाचा, तू मध्ये बोलत जाऊ नको.
अहो ते त्याचं नका ऐकू काही, त्याला काही ते काही बकत काही बकत
का
अरे सौदा होस तर गप बस ना बाबूराव तू.
नाही.
हा ते मालकीन जाणार ना आम्ही जाणार ना, तू गप बस ना.
सौदा तू कर, हा आमचं काय म्हणा नाही, पण आमच्या गावात अडीचशे पोरं सगळं तुला सण करायला लागतील.
करीन करीन तस त्याचा लिस्ट आहे नाही. तो ना आम्ही रात्रीचा आहे ना एकदा आमच्यावाल्या गणगवळणी झाल्या तर तो तेवढ्याच कामावर सोडेल राहतो.
हम्म.
पण ये बा नाचतो एक नंबर हं.
नाही थोडीशी मी काय म्हणतो, रस्त्याने काय विषय झाला आपला, तो महत्वाचा विषय ना.
नाही घेऊ ना घेऊ ना तो घेऊ दिलं घेऊ ना.
थोडीशी झलक जे आपल्याला आहे ना बाबूची, नाही तर मग कोणी बाई असेल ना डान्सर.
नाही आमचा नाच आहे ना एक नंबर नाचतो.
आमचा नाचाच तुम्हाला झलक देईन.
हा.
तर मग अं, माझं असं म्हणणं होतं त्याचे दीड लाख रुपये राहू द्या, त्याला काही ते काहीच आवडतं भरसानल्या.
हम्म.
आणि तुमच्या गावाची लोकसंख्या कमीच आहे, हजार बाराशे लोकसंख्या, आणि
हा
बस बस बस, बाराशेच्या पुढे येत नाही.
काय एवढे पैसे मग सांगा बरं. त्याच्यात दीडशे पोरं तुम्ही शिट्ट्या मारायला रोजाना ठुले अडीचशे रुपयांनी.
हा.
मग तर मग माझं असं मत होतं तर त्याचे दीड लाख रुपये राहू द्या, माझ्या जीवाला असं वाटतं बा ऐंशी हजार रुपये सुपारी घेईन मी, त्याच्या कमी एक रुपया नेले.
अरे बापरे.
हा
अहो लय मागं आल्या, नाही तर आम्ही एवढं मागं नाही येत.
नाही नाही, ही तुमच्या गावाची लोकसंख्या पाहून मला कार्यक्रम धरायचा आहे,
पाहून आम्ही आलो.
बाई
कारण तुमच्या गावात आमचा तमाशा होईल नाही.
नाही नाही
बाई बाई
हा
कुठले हे?
आबीवाडी बघा, जर आम्हाला जर तुमचा कार्यक्रम जर पटला ना आम्ही तुम्हाला नव्वद हजार दिले म्हणून समजा.
हा बर.
काय मॅडम, ऐंशी नव्वद हजार गोळा झालेले, अजून बी लोक वर्गणी देऊ राहिले. पार यात्रेचा तमाशा पावस तर वर्गणी देता लोक, इतके
हा
पैशाला काय तोटा नाही.
काही चिगट लोक आहे.
आमच्या सरपंचानी ना मागच्या वर्षात खूप खायली का हो?
ते नका हे करू, शेवटी सरपंच जबाबदारी आहे माझ्याकडं.
हा
मी इकून तिकून काही का होईना तुम्हाला जो आकडा ठरेल ना तो द्यावाच लाग द्यावाच लागणार आहे.
सरपंच तुम्हाला एक सांगू का, सरपंचांना आहे ना रस्ते आणि हे गाय गरिबांना हे संडास येत्या का, हे संडास खात्या सरपंच मोठे होत्या.
नाही नाही नाही, त्यातला त्यातला
घरकुला घरकुला
नाही घरकुला नाही, रस्ते नाही, फक्त नाही संडास खाली.
आपण सरपंच नाहीये.
हा त्याला मान्य आपण.
संडास खाला ना आणि मग
किती किती
हा मस्त मस्त दहा पंधरा
संडास खाल्लं त्यांनी. आता एक खालं काय आणि हजार खाले काय, पण संडास खाल्लं.
अहो नाही नाही मॅडम, त्यातला सरपंच नाहीये मी.
मग भरलं नाही का अजून यांचं?
हा त्यांचं
भरलं नाही पोट?
नाही आता मग
कुठे परत पुढच्या पंचवार्षिकला उभे राहते.
तुम्ही गप्पा साव, आपलं महत्वाचं बोला.
म्हणून ते माझे झाले. बरं मी काय म्हणतो तेव्हा तुम्हाला सांगतो, नव्वद हजार रुपये तुम्ही आमच्या मनानं तुम्हाला दिले.
हा बर.
हा जेवण खावणं तुम्हाला कामं राहणार.
हा नाही नाही, जेवणाचं तुमच्याकडं
एक बोकडे लागेल तुमच्याकडच.
तुमच्या कसते
चाळीस माणसांची टोळी आहे आमची.
हा
आणि आम्हाला खाणं साधं नाही चालत.
जिजीर का भात
आ नाही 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 आम्ही कुठे जा बाजरीची भाकर मटण.
नाही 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 तर तोंडावर तरी ते हा
सरपंच
चाळीस लोकांना जेवण म्हणजे गेलं का पुन्हा दहा हजार रुपये.
सरपंच तुम्ही लोड नका घेऊ. सांगा त्यांना अर्धा किलो मटण.
अर्धा किलो?
चाळीस लोकायला
अहो अर्धा किलो आमच्या मालकिनीलाच लागत.
चार लोक नाहीये, चाळीस आहे, चाळीस चाळीस कलाकार आहे.
अहो
हो
चार ऐकले का काय?
त्याच्यात तीस किलोचा नाही डायरेक्ट मिरचीचा कट्टा घेऊन या.
चाळीस कलाकार लोक आहे आणि अर्धा पाऊन किलो मटण नुसतं आमच्या नाचाला लागत.
हं
हा.
ऐकलं का?
नाही स्वतः एकटं.
आमच्या आहे ना मालकीनबाई एक देवाचा बोकडे.
आणि त्याच्यात तुम्ही अर्धा किलो मटण म्हणले हो आणि चाळीस माणसांना रसा म्हणले हो, आमचा नाचा त्याच्यात सूर मारायला बसला,
ये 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 म्हणतोय.
तसं नाही, आमच्या देवाचा बोकड्या राहतो एक.
खांड सापडायला. हा
कमी नाही मिळालं तर प्रत्येकाला अर्धा अर्धा किलो वरून द्या म्हणलो.
हा
असं आहे का?
प्रत्येक माणसाला अर्धा अर्धा किलो वरून.
हा, मग आम्हाला सेपरेट तर बोकड्या देशाल का नाही हा अर्धा किलो.
हा एक बोकड्या आणि परत तुम्हाला जेवढं माणसं आहे ना प्रत्येकाला अर्धा अर्धा किलो मटण.
हा आणि भात भात आम्हाला इंद्रायणी
हा मग बरोबर.
बरं मी काय म्हणतो, तो जेवणाची जबाबदारी आहे ना, तो मला आहे ना अं, एक जण म्हणजे तो चेअरमन नाही का आता,
तांदळाचा लागतो.
हम्म.
तो बोलला होता कलाकार मंडळी जर माझ्या तिकडे जेवायला आले तर मला समाधान वाटेल. म्हणून ठीक आहे, मग ती जेवणाची जबाबदारी ना त्या चेअरमनकडे देऊन टाकू आपण.
हा
बरं चालेल.
हा
ते तुमचे तुम्ही नियोजन करा.
त्या
हा बरं
हा हा मी सांग.
चेअरमॅनला तुम्ही सांगा बोकडं ते लागेल.
हा हा चालेल नाही.
बरं मी काय म्हणतो बाई, तुम्हाला बापे किती आणि बाया किती?
बापे आमच्याकड काम करणारे हाय अठ्ठावीस, बाया हाय आमच्याकडं बारा.
आणि बाया नाचे किती?
नाचे एकच आहे एवढा.
हा का?
हा नाचे काय असे प्रत्येक बाईला जोडीदार नाही राहत.
नाचा चांगला मेकअप बिकअप करेल ना, दाढीचे खुटकी.
नाही नाही मग ते तवा नाच ना.
अहो तुम्ही संध्याकाळी पहा ना, तुम्ही ओळखणार नाही.
पण मी मी काय म्हणतो मालकीन बाई, नाचे आहे एकच,
हा.
हं.
हे मान्य का नाही सरपंच? पण आमचे अडीचशे पोरं त्यांना खुश केले बाई बस.
सगळे खुश करीन तो, त्याला काय.
म्हणजे काय करायचं त्यांना?
हा अहो नॅनो कार आहे ती.
नाही नाही काय करायचं त्या पोराला? बोकडे घ्यायची मावल्या.
अरे तसं नाही, खुश म्हणजे त्यांना प्रतिसाद द्यायचा.
मग
ते जर म्हणलं ना अमका अमका गाणं लावा तर ते म्हणायचं, असा असा डान्स करा ते करायचं, शिट्ट्या मारतील त्या थोडस हे करायचं.
हा हा मग ते करायलाच येतो ना मी.
हा झाले खुश.
अहो ती नॅनो कार आहे ती.
मग
हा.
नॅनो कारचं मशीन पाठी मागून राहत, ती गरम थोडी होती.
मी काय काय वरून व- खालून वर येते माग.
आणि थोडीशी झलक आहे ना आता आम्हाला दाखवा तुम्ही.
हा हा
कधी आता?
हा झालं दाखव
आता फार प- हे झालंय.
ए जाऊ दे जाऊ दे, एक दाखव
ए बाबा दाखव दाखव, नको
नाही आता
दाखव ना
वीस
मान खाऊ.
बाबा.
द्यायचं आहे
अरे
अरे बाबा
मालकीन बाई काय आहे?
इसार देऊ राहिले ते.
आपला कार्यक्रम अवलंबून आहे त्याच्यावर. दाखव दाखव दाखव.
आवर.
तुम्ही एक झलक दाखवा आणि तुम्ही ते प्रसिद्ध गाणं नाही का, पोटासाठी नाचते मी
तुम्ही ना
ते नाही हो, नाही
परवा,
लाज धरा पाहुणा थोडे जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची,
लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परेवा कुणाची, पोटासाठी
क्या बात आहे.
पोटासाठी नाचते मी.
नाचते मी परेवा कुणाची.
बस ओके.
वावणी टाक तिथे.
नाही हातात द्या त्यांच्या वाटत नाही, यात्रेच्या दिवशी देऊ, जाऊ द्या बस.
हातात द्या हातात.
नाहीतरी लोक त्यांच्या हातातच देतात.
हा
बरं पाहिलं ना, अहो आमचा नाच एक नंबर आहे त्याच्यावर.
हो हो चालेल. नाही आहे आणि तुमचा आवाज बी सुंदर आहे अगदी.
मग हो
बाई तुम्ही किती वाजता कार्यक्रम चालू करणार
आम्ही कार्यक्रम करू चालू शार्प नऊ वाजता.
आणि सुटणार कधी?
अं, पहाटे.
नऊचं टायमिंग नका देऊ, जेवणा
मग
अकरा ठेवा अकरा.
अकराचं टायमिंग ठेवा.
बर
म्हणजे आम्हाला गावकऱ्याच सांगायला लागेल.
हा अकराचा अकराचा आपल्याला रातभर उभं राहायचंय.
म्हणजे तीनला सु- तीनला प्या- तीनला बंद होईल.
बर
हम्म
बाई मालकीन
अकरा ते
मग घ्या
बाई
तीन.
चला. आ, दहा अकरा.
मालकीन बाई अ मालकीन बाई तुम्हाला आम्ही साडे दहाला तर उभं करू.
हा बरोबर, दहा अकरा म्हणले ना मी.
हा बरं दहा तर दहा.
सरपंच आपल्या नळाचं पाणी सुटो सर बाई, तुम्हाला सुट्टी नाही.
हम्म. अरे मग नळाला साडेचार पाचलाच पाणी सुटतं ना, मग एकच.
कारण मग आमचे लोक सगळे पाणी लावून भरायला जातात.
मी काय म्हणते, आम्ही दहा साडे दहाला उभं राहिलो का तुम्ही फक्त पिऊन कुठं पडू नका.
हम्म, हम्म.
म्हणजे तुमच्यावाले नळ एकदा नळाला तुमच्या पाणी आलं का आम्ही लगेच आवरून घेऊ
नाही नाही नाही,
हा
असं.
कारण नळाला पाणी आलं का बाई माणसं दम नाही खाती, बाई
हा
आमचे सगळे लोक उठून जातात.
माणसं लगेच चालू तमाशा टाकून.
आम्हा काय नाही आठ दिवसातून एक दिवस पाणी येते,
हा
हा हा ना
त्या दिवशी पाणी. हा
बरं मग देऊ काही सर झाले ना मग.
हा हे सर देऊन टाका आणि चला आम्हाला बी पुढच्या कामाला जायला मग.
हम्म. हे बाय, दोन हजार रुपये इसर आहे. हो, हे दोन हजार रुपये इसर.
हा हा.
वावळणी दिली ते आपलं एखादं तुमचा डान्स दाखवलाच ना.
नाही नाही, मी आता डायरेक्ट स्टेजवरच तुम्हाला डान्स दाखवीन. काही मायवाले व्हिडिओ येते तुम्हाला पाठवून देऊ.
बरं बरं,
म्हणजे आम्हाला
चालेल चालेल चालेल.
चालेल, या मग. हा.
अरे पब्लिकला नाराज नका करू.
आम्हाला बी गावकरी सांगा.
बरं, तुम्ही मला सांगितलं नाही तारीख कधी आणि कोणत्या दिवशी कार्यक्रम आहे तुमचा?
अरे हा तो
चैत्र पौर्णिमा झाली का पाच दिवसांनी पंचमीची
अहो नाही ना, हनुमान जयंती,
अहो पण तारीख सांगा ना फिक्स आम्हाला.
हनुमान जयंती
हनुमान जयंती बाई.
बरं बरं, चालेल.
देवीची यात्रा आहे.
हा हा हा, चालेल, येऊ मग.
हा चला येऊ मग, येतो.
हा चालेल, हा या. ए चला, आपल्याला पार्लरला जायचंय.
हा.
चला
नाच संग भेटून येतो ना.
ते तुम्ही तिकडे जाऊन भेटा त्याला मग.
चला, गाडीत बसून चालतंय का?
चल मग, आपल्याला पार्लरला जायचं, काय टाइमपास करावा.
चला.
बरं मी काय म्हणतो,
हा
आणि या आपल्या घरी
घरी ग- गावात राहता तुम्ही?
जेवा खावा.
येईल ना.
घेता ना तुम्ही?
हा? नाही ते नाही करत नाही.
मी बरोबर करेन.
नीलमध्ये तुमचे सगळे काम होते ना, आवरा टेन्शन नका घेऊ.
हा चला.
होय ना सगळं काम होईल ना, तेवढं सांगा.
होय.
हा हा, होईल होईल, नका टेन्शन घेऊ.
शिपाई
चला.
पण मग रावटे घ्या बरं का.
सरपंच सरपंच नाही असं पण मला आहे.
रावटे घ्या. जा.
चला.
चल चला आले मार्गी चला.
जा. आता घेतो पडू. हे लोक लय त्रास द्यायला ते काल आहे का सुपारी द्यायला यायची दोन चार दिवस बंद राहिले काय फरक पडत नाही. हा? मार्केट चिंगरली. I I I I पैसा पाहते नुसते. इकडे कलाकाराचा जीव जातो.